नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ब्राह्मणी दूध डेअरीची 17 लाख रोकड लुटणारी टोळी गजाआड. लुटारू नागापूर बोल्हेगावचे एकजण, मूळचा श्रीरामपूरचा, एका अल्पवयीन मुलाचा समावेश. 30 डिसेंबर 2024 रोजी राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड, ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी 17 लाख रुपये रोख रक्कम बँकेमध्ये भरणा करण्यासाठी चारचाकीमधून घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यांनी या चारचाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग बळजबरीने घेऊन गेले. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गुन्ह्याचा तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे फिर्यादीच्या मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड, ब्राह्मणी, तालुका राहुरी या डेअरीमध्ये काम करणारा विधी संघर्षित बालक याचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने मुळा ग्रो प्रोडक्ट डेअरीमधील रोख रक्कम बँकेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे यास दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे याने त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांच्यासह लुटीचा कट तयार करून मोहन लष्करे याने रोकड असलेल्या गाडीवर पाळत ठेवून गाडी डेअरीमधून निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती आरोपींना दिली आहे. त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमधील रोकड असलेली बॅग लुटून ते पसार झाले होते. गुन्ह्यातील इतर आरोपींचा पथके शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे, वय वर्ष 24, राहणार गेट नंबर 6, सम्राटनगर, नागापूर, MIDC, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार अचानक नगर रोड, खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. शुभम मनोज गुळसकर, वय वर्ष 24, राहणार बोल्हेगाव MIDC, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अभिषेक लक्ष्मण जाधव, वर्ष 24, राहणार नवनागापूर, गजानन कॉलनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे बोल्हेगाव MIDC परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करून आरोपींकडून गुन्ह्यातील गेले मालापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम, 1 लाख रुपये किमतीची गुन्ह्याचे वेळी वापरलेली दुचाकी, 1200 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण 4,01,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, अहिल्यानगर.
आम्ही येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये 2 पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.